महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
राज्यातील पंचायत समितीमधील संगणक परिचालकांचे थकीत मानधन तात्काळ द्या, आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची ग्रामविकास मंत्री यांच्याकडे मागणी. महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील जिल्हा परिषदेत प्रत्येकी तीन व तीनशे एकावन्न पंचायत समितीमध्ये प्रत्येकी एक अशी चारशे एकोणसाठ संगणक परिचालक हे पंधराव्या वित्त केंद्रीय वित्त आयोगाअंतर्गत C S C governance service private limited या बाह्य यंत्रणेमार्फत कार्यरत असलेले आणि आर्थिक वर्षे दोन हजार वीस एकवीसपासून चालू झालेल्या पंधरावा केंद्रीय वित्त आयोग हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपत असून सदर योजनेत कार्यरत असलेल्या चारशे एकोणसाठ कुटुंबाचे भविष्य हे पूर्णतः अंधारात दिसून येत आहे. त्यामुळे सोळावा केंद्रीय वित्त आयोगात त्यांचे समावेशन करून येऊन थकीत बिल देण्यात यावे या मागणीसाठी हातगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासोबत राज्यातील पंचायत समिती विभागाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गोरे यांची थेट भेट घेऊन त्यांच्याकडे विविध विषयांची मागणी केली आहे. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मागणीला पाठिंबा देत ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांनी त्यांच्या दालनात दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता C S C governance service private limited या संबंधित सर्व कर्मचाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. राज्यातील चारशे एकोणसाठ संगणक परिचालक यांनी हर्षोल्लासाने आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचे आभार मानून एक आशावाद व्यक्त केला आहे.